मागील 3 ते 4 दिवसांपासून ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन्ही नेते एकत्र येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्या चर्चेदरम्यान केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघे जण एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे, पण उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीमधून बाहेर पडावं लागेल. तसेच ते दोघेही एकत्रित आले तरी महायुतीला तोटा होणार नसल्याची भूमिका त्यांनी मांडली आहे.
दुसरा विषय आहे तो आता ज्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. आता ते एकत्र येतील का नाही मला वाटत नाही आहे, पण ते एकत्र यावेत असे अनेक लोकांची इच्छा आहे. म्हणजे ते त्यांनी यायचं असेल तर जरूर एकत्र यावे, पण एकत्र आले तर कायमच एकत्र राहावे. त्यामुळे त्यांनी एकत्र राहून आणि जरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरेंना बाहेर पडावं लागेल, कारण राज ठाकरे यांना काँग्रेस राष्ट्रवादी आपल्या आघाडीमध्ये घेणार नाही. आणि जरी ते एकत्र आले तरी आमच्या महायुतीला काय त्याचा तोटा अजिबात नाही. ते दोघे भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला आनंद आहे. दोघा भावांनी एकत्र राहावं अशी आमची इच्छा आहे. आता ते दोघे एकत्र आलेले आहेत, पण प्रकाश आंबेडकर आणि मी कधी एकत्र येणार काय मला माहीत नाही आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकर आणि आपण एकत्र आलो पाहिजे. तर ते दोन भाऊ एकत्र येत आहेत तर आमच्या RPIच्या सगळ्या भावांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि त्यासाठी नक्की भविष्य काळामध्ये मी प्रयत्न करणार आहे. आणि राजकारणामध्ये अशा पद्धतीच्या चर्चा होत असतात आणि चर्चा जरी झाली आहे तरी सध्या मराठीच्या मुद्द्यावर सगळे एकत्र येत आहे. पण हिंदी भाषा जी आहे ती आपण मराठी शाळेमध्ये हिंदी भाषा लागू केलेली आहे, इंग्लिश पण भाषा आहे. त्यामुळं मराठी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना हिंदी चांगलं आलं पाहिजे, ती राष्ट्रभाषा आहे. आणि जर त्यांना जगाशी कॉम्पिटिशन करायचं असेल, चांगल्या नोकऱ्या मिळवायच्या असतील तर इंग्लिश चांगलं असलं पाहिजे. त्यामुळे इंग्लिशचा विषय त्यामध्ये आहे. तर आता हिंदीचा विषय आल्यानंतर काय लोकांचा विरोध आहे. मला असं वाटतं की राष्ट्रभाषेला विरोध करणं योग्य नाही. तामिळनाडू सारख्या राज्यातून त्याला मोठा विरोध होतो आहे.